कोपरगाव शहरात महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक अकरामध्ये सव्वीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये निधीतून शिवा पंढोरेघर ते नाना चाहवाले घर भूमिगत गटार करणे अक्षय आंग्रे घराजवळ पेईंग ब्लॉक बसविणे राष्ट्रीय हाऊस ते बल्लाळेश्वर मंदिर पेईंग ब्लॉक बसविणे राष्ट्रीय हाऊस ते शेख वकील पेईंग ब्लॉक बसविणे तसेच नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा सुविधा पुरविणे योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक दहामध्ये एकोणसाठ लाख पंच्याण्णव हजार रुपये निधीतून वाघर ते कन्याशाळा रस्ता व अंतर्गत रस्ता करणे आदी जवळपास सत्याऐंशी लाखांच्या विकासकामांचा भूमिपूजन समारंभ नुकताच आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते पार पडला आहे प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की निधीतून दर्जेदार व योग्य काम ठेकेदाराकडून करून घेण्याचे निर्देश नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना दिले आहेत तहसील असलेल्या तक्रारी खपवून घेतल्या जाणार नाहीत जनतेची लूट झाल्यास ते तात्काळ थांबवली जाईल कोणतेही कारणास्तव नागरिकांकडून पैसे घेऊ नयेत अशा कडक सूचना तहसीलदारांना केल्याचे आमदार काळे यांनी यावेळी सांगितले आहे आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुवर्णजेतील नगरो जिल्हास्तरीय योजना आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण साठ लाखाच्या कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे त्याच्यामध्ये इव्हिंग ब्लॉक असेल किंवा रस्ता करणं असेल हे दोन कामं या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे जे काही कामं जरा प्रशासकीय मान्यता मिळते तसे तसे त्याचे टेंडर काढून त्याचे ऑर्डर जसे उपलब्ध होतील त्या त्या पद्धतीने आपण प्रत्येक कामाचं भूमिपूजन करतोय आणि कामं त्या त्या भागातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते चांगल्या दर्जेचे व्हावेत यासाठी त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत तर नगरपालिकेला विनंती आहे का आपण चांगल्या पद्धतीचे चांगल्या दर्जेचे कामं प्रत्येक काम झालं पाहिजे अशा पद्धतीचे आपण दक्षता घेतली पाहिजे आणि जर कुठे काही चुकीचं काम झालं किंवा काही कुठे खड्डे पडले तर परत ते रिपेअर करून त्या ठेकेदाराकडनं घेतले पाहिजे अशा पद्धतीची दक्षता किंवा ही काळजी नगरपालिकेने घ्यावी एवढी विनंती धन्यवाद नाही आता त्यांनी तक्रार जी केली का अशा पद्धतीची लूट होते आहे मी जे आपले शासकीय अधिकारी तहसीलदार साहेब असतील बाकी जे अधिकारी असतील त्यांना सांगितलं मग हे जी काही तक्रार याची चौकशी करावी आणि जर असं होत असेल तर हे कपून घेतलं जाणार नाही जर जनतेची अशा प्रकारची लूट होत असेल तर ती तात्काळ बंद झाली पाहिजे जे, जे काही नियमात काम असतील ते नियमात झाले पाहिजे कुठल्याही प्रकारचे पैसे कोणाकडनं घेऊ नये अशा प्रकारची सक्त ताकीद त्यांना दिलेली आहे त्यांनी तक्रार त्यांनी आरोप जसं केलेला आहे तर तसं जर असेल तर तहसीलदारांना पण मी सांगेल का आपण हे सगळे जे काही आपण उद्योग चालू केलेले आहे हे बंद झाले पाहिजे अशा पद्धतीने त्यांना सूचना केलेली आहे